उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात भीमा नदी पात्रानं सामावून घेतलेलं ऐतिहासिक असणारं पळसनाथाचं मंदिर उजनीच्या उदरातून बाहेर पडलंय. पुणे, मुंबईसह मोठ्या शहरातील पर्यटकांसाठी हे मंदिर पर्वणी ठरतंय. 1976-77 साली उजनीच्या निर्मितीमुळे पळसदेवमधील पळसनाथाच्या मंदिराला जलसमाधी मिळाली होती. त्यानंतर 2002-2003 सालच्या दुष्काळात पहिल्यांदाच हे मंदिर उघडं पडलं. आता उजनीनं तळ गाठल्यानं हेच ऐतिहासिक पळसनाथाचं मंदिर उजनीच्या उदरातून बाहेर पडलंय.
उजनीचं बांधकाम 1976-77च्या दरम्यान गाव पुनर्वसित झालं वर आणि पाणी 80ला आलं. 80ला आल्यानंतर 80ला पाण्यातच आम्ही पिंड काढली. मंदिराला पूर्ण येडा होता, पण पिंड काढली. पूजाविधी करून गावकऱ्यांनी पिंड काढली आणि पिंड काढल्यानंतर पुनर्स्थापित 83 साली झाली आणि त्याच्यानंतर जवळजवळ 2002-3पर्यंत मंदिर ही मोकळं झालं नाही, पूर्ण पाण्याने भरलेलं होतं. आणि 2003च्या दुष्काळात मंदिर ही मोकळं झालं. मोकळं झाल्यानंतर त्या ठिकाणी लोक पाहण्यासाठी गेली. पाहणे आणि मंदिरचे शिलालेख जे आहे फार पाहण्यासारखे आहेत. आणि मंदिर पाहणी करून त्याच्यानंतर परत पाण्यात मंदिर गेलं. त्याच्या 2-3 वेळा मोकळं झालं आणि आज 2024ला पूर्ण पाणी खाली गेल्यामुळं मंदिराचा बघण्याचा जो भाग आहे तो अगदी माणसं आवर्जून बघायला येतात. त्या ठिकाणी शिलालेख, स्थापत्यकलेचा नमुना हा बघण्यासारखा आहे. त्यामुळं पळसदेवच्या मंदिराला, ग्रामदैवताला अवश्य भेट द्यावी असं मी गावकऱ्यातर्फे विनंती करतो आणि त्या ठिकाणी शिल्पकलेचा नमुना पाहावा असं एक आग्रहाची विनंती करतो.
उजनीनं आपल्या कुशीत सामावून घेतलेलं 1000 वर्षाचा इतिहास असलेलं आणि 4 दशकाहून अधिक काळ पाण्यात उभं असणारं हे ऐतिहासिक प्राचीन हेमाडपंथी मंदिर आजही तितक्याच जोमानं तग धरून आहे. अवर्षणाच्या काळात अनोखे आणि विलोभनीय दिसणाऱ्या या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी लोकांची मोठी गर्दी होते. इतिहासप्रेमी आणि निसर्गप्रेमींना या मंदिराची ओढ लागलेली असते.
मी आता इथं इंदापूरवरून आलो आहे, कारण आमच्या इंदापूरमध्ये हे खूप फेमस मंदिर आहे. बरेचसे इंदापूरमधले, बाहेरचे, पुण्यावरूनही अनेक लोक ह्या मंदिरात भेटायला येतात. हा निसर्गरम्य हा पाहायला येतात. इथं बरेचसे पक्षी वगैरे नदीकिनारी तुम्हाला पाहायला मिळतात. हे मंदिर खूप म्हणजे 150 ते 200 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे आता 40 वर्षानंतर उघडलं आहे. हे पूर्णपणे पाण्या असतं, म्हणजे 10, 30 ते 40 वर्षानंतर हे पाण्याखाली आहे, कारण आता पाऊस नसल्यामुळे हे मंदिर आता वरती आलेलं. त्यामुळे अनेक पर्यटक आता इथं भेट द्यायला येतात. खूप गर्दी गर्दी होती.
बऱ्याच मला वाटतं महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असणारे हे हेमाडपंथी जे मंदिर आहे ते मंदिर बऱ्याच कालखंडानंतर अतिशय स्वच्छ असं उघडं पडलेलं आहे. कारण की पाण्याची पातळी कमी खाली गेल्यामुळं ज्यावेळेस मी इथं आलो त्यानंतर मला अतिशय आश्चर्य वाटलं की हजारो वर्ष हे जे मंदिर आहे पाण्याखाली राहूनसुद्धा ह्याची जी निर्मिती करण्यात आलेली आहे किंवा ह्याचं जे बांधकाम करण्यात आहे ते जसंच्या तसं जे टिकून आहे. म्हणजे पूर्वीच्या कालखंडामध्ये बांधकामं किती टिकाऊ स्वरूपाची आणि जे मटेरियल जे वापरलं जायचं ते किती एक जबरदस्त अशा प्रकारचं जे बांधकाम जे आहे ते बांधकामाला मटेरियल जे वापरलं गेलं होतं ते किती टिकाऊ होतं याची जाणीव झाली. विशेष म्हणजे हे जे मंदिराचे जे जडणघडण आहे ते खूप प्राचीन आहे, हेमाडपंथी स्वरूपाचे आहे आणि हजारो पर्यटक जे आहेत ते आज या मंदिराकडे आकर्षण होताना तुम्हाला पाहायला.
नमस्कार, मी डॉक्टर अपूर्व दळवी, राहणार बारामती. गेले 2 वर्ष झालं आम्ही इथे पर्यटनाच्या निमित्ताने आणि घरी पाहुणे आल्यानंतर बोटिंगसाठी नेहमी येत असतो, पण कधी मंदिरात येण्याचा आमचा योग आला नव्हता. यावेळी पाणीसुद्धा कमी म्हणजे प्रमाणात आटलेलं आहे असं म्हणू शकतो आपण. त्यानिमित्ताने आम्ही मंदिर परिसर बघायला आलो. अतिशय सुंदर असं सध्या वातावरण पण आहे, पाणी पण आहे, बोटिंग चालू आहे. चांगला अनुभव आहे.
युवक म्हणून आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की प्रशासनाने याच्यावरती एक समिती नेमून या मंदिराला एक चांगल्या प्रकारे जीर्णोद्धार कसा करता येईल किंवा मंदिर ज्या काळात उघडं पडते 2-3 महिन्यासाठी त्या दरम्यान मंदिराला एक सिक्युरिटी किंवा एक माणूस नेमून या संदर्भात जे हुल्लडबाज लोक आहेत यांना कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न करून मंदिराचं विटंबना होऊ नये किंवा मंदिरावर जे लोक चढतायत यांना कंट्रोल करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने करावं व याच्या संवर्धनासाठी पळसदेवमधील काही तरुण असतील किंवा पंचक्रोशीतील तरुण असतील, आम्ही प्रशासनाला वेळोवेळी मदत करण्याचा प्रयत्न करू. मागच्या महिन्यात आम्ही पुण्यामधील काही प्रशासनाच्या लोकांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला आहे. थोड्याच दिवसात आम्ही प्रशासनाबरोबर काम करून जे काही चांगल्या पद्धतीने मंदिरात संवर्धन करता येण्यासाठी प्रयत्न करूया.
पुणे सोलापूर महामार्गावरून प्रवास करताना हे पळसनाथाचे मंदिर सर्वांच्याच नजरेला पडते. चारही बाजूने पाण्याचा वेढा पडलेले मंदिर सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.